किती दिवस बायकाच्या पदरात घुसणार आहे? अरे अजून तरी मर्दावाने मैदानात उतरा. अजून कोणते शब्द वापरावे तुम्हाला? म्हणून घरबशांना आव्हान आहे, आता वेळ राहिली नाहीये, रात्र वैऱ्याची आहे, फक्त तीस दिवस तुमच्या हातात आहेत आणि हे दिवस जर गेले तर याला सर्वस्वी कारणीभूत हे घरबसे असणार आहेत. आम्ही तर प्रामाणिक लढतो, इतिहासामध्ये आमची नोंद हीच असणार आहे. हे सगळे समुदाय उपस्थित असणार आहे. हे अभिमानाने सांगणार आहे की मी त्या लढणाऱ्या इथे लढाईमध्ये होतोय, प्रामाणिकपणे लढलोय, पण आमचेच हरामखोर घरी होते म्हणून आम्हाला यश आलं नाही. किमान अभिमानाने चालू तरी, अभिमानाने आम्ही आमच्या घरात आमच्या लेकरबाळांना सांगू तरी की शेवटपर्यंत लढलो, पण आमचेच हरामखोर आम्हाला साथ द्यायला आले नाही म्हणून हरलोय. हरल्याचा बी अभिमान बाळगू आम्ही, कारण आम्ही घरी बसलो नाही, हा आमचा अभिमान आहे. तुम्हाला जर स्वतःचा शिल्लक अभिमान असेल, तुमच्या लेकरा बाळाच्या डोळ्यात डोळे घालून जर उभं राहण्याचा थोडासा जरी शिल्लक अभिमान असेल तर बाहेर निघा आणि या आंदोलनाला साथ द्या. अरे हे येडे आहे का, याला की लेकरं बाळ आहे का नाही यांचा? आमच्या काल जोजारे सरांचा मुलगा या ठिकाणी परवा दिवशी त्यांचा त्यांना बघण्यासाठी इथं आला. बापाला विनंती करत होता, बापा जलता करू नका, तुम्हाला आम्हाला तुमची गरज आहे. विनोदी करू लागलं. एक बारा एक पाच सात वर्षाचं लेकरू, यायला लेकरं नाही का, यायला परिवार नाही का? आम्हीच का, आम्ही का ठेका घेतला का या सगळ्या करायला गोष्टी करायला? अरे आम्हाला आमदारकी बिमदारकी काही लढायची नाही आहे. आम्ही सामान्य शेतकऱ्याचे पोरं आहोत, शिक्षक म्हणून जन्माला आलोय, या शेतकऱ्याच्या पोटीत जन्माला आलोय आणि चुकून या क्षेत्रात आलोय, म्हणून हा संघर्ष करावा लागतोय. आम्ही काही आमदारकीची वारसा घेऊन इथं आलो नाहीये आणि आम्हाला आमदारकीचे कुठे डोहाळे सुद्धा नाही. आजच तुम्हाला सांगतोय, आम्हाला फक्त हक्क लागतोय. माननीय शिक्षण मंत्री महोदय, आम्हाला कुठलाच मोठेपणा नकोय, आम्हाला कुठलाच श्रेयवाद नकोय. अरे तुम्ही फक्त निर्णय घ्या, आम्ही साधी पोस्ट सुद्धा टाकणार नाही की आमच्यामुळे झालंय, अशी पोस्ट सुद्धा टाकणार नाही. फक्त आम्हाला पोटाला हक्काची भाकर पाहिजेत, आम्हाला फक्त आमचा हक्क पाहिजेत, आम्ही भीक मागत नाहीये. त्यामुळे हक्क फक्त तुम्ही शासन आदेश रूपामध्ये लिहून द्या, आम्हाला तिथं काही नकोय. आम्ही तिथे येऊन तुमचा सन्मान करू, आम्ही स्वतः तिथं मुंबईला येऊन तुमचा सन्मान करू. तुम्हाला इथे येण्याची गरज नाहीये, तुम्हाला आम्ही उपोषण सोडवायला या याची गरज नाहीये. आम्हाला त्या मोठेपणा मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला इथं बोलवणार नाही. आम्हाला फक्त शासन आदेश हवा आहे, आम्हाला येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय हवा आहे, तरच आम्ही उपोषण मागे घेणार आहे. नसता आमचा जीव गेला तरी तर, पण आता माघार नाही. आणि जर या तीन बांधवांना काही झालं, जर या तीन बांधवांना काही झालं तर माझे आव्हान आहे सरकारला, महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही. जर महाराष्ट्रातल्या या शिक्षकाला तुम्हाला रस्त्यावर उतरू जायचं नसेल, या महाराष्ट्रातल्या शिक्षकांच्या हातात आतापर्यंत फक्त खडूपाळा बघितला, वक्राचं रुमणं कधी हातात येईल हे मी नक्की सांगेल तुम्हाला आता. आणि ते जर येऊ द्यायचं नसेल तर या बांधवांचा विचार करा, याची काळजी घ्या आणि तात्काळ निर्णय घ्या, एवढीच शेवटची विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.